नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नागपंचमी करण्यामागील कथा बघणार आहोत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावणमास आला आहे, नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळ होती त्यांना नांगराचा फाळ लागला. त्यांना नांगरांचा फाळ लागताच ती मेली. काही वेळानं नागिण आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिलंही नाही. इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा नांगर रक्तानं भरलेला दिसला. तस तिच्या मनात आलं, ह्याच्या नांगरानं माझी पिल्ली मेली. तो रोष मनात ठेवला. शेतक्याचा निर्वंश करावा असं मनात आलं. फोफावतच शेतक्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना, शेतक्याला आणि त्यांच्या बायकोला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला असं समजलं की ह्यांची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तेव्हा त्याच्या घरी बाईने पाटावर नागनागीण 9 नागकुळ काढली होती. त्यांची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखविला आहे, नागाने लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना करते. तेव्हा नागिण तिथं पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदानं लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिण उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठं आहे? इतका म्हटल्यावर तिनं डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिण दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिण म्हणाली, भिवू नको, घाबरू नको. विचारल्या प्रश्नांची उत्तर दे. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिणीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीनं पूजते आहे, आपलं व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे चांगलं नाही. असं म्हणून नागिणीने तिला बापाची हकीकत सांगितली. तिने ती ऐकली, वाईट वाटलं. तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिने तिला अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी गेली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिने झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितले की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं. नागपंचमीचे दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा, असं सांगितलं. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी नागिण तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो. जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.